पिंक ई रिक्षा ही जी योजना महिला व बाल विकास या विभागाच्या माध्यमातून आपण घोषित केली होती, आज नागपूरमध्ये त्याचं पहिल्या टप्प्याचं वितरण हे आपण
नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रमुख उपस्थित महिला व बालविकास विभागाच्या वतीने नागपूर येथे महिला भगिनींना पिंक ई रिक्षा वितरणाचा शुभारंभ करण्यात आला. महाराष्ट्रातील महिलांना सुरक्षित प्रवास व शाश्वत रोजगार मिळवून देण्यासाठी महिला व बालविकास विभागाच्या वतीने ही योजना राबवण्यात येत आहे. या अंतर्गत महिलांना पिंक ई रिक्षासाठी कर्ज, प्रशिक्षण, परवाना, वाहनांची 5 वर्ष देखभाल व चार्जिंग अशा सर्वच गोष्टींची जबाबदारी सरकार घेत आहे. पिंक ई रिक्षाच्या माध्यमातून केवळ रोजगार उपलब्ध करून देणे नव्हे, तर हा रोजगार शाश्वत होण्यासाठीही महिला व बालविकास विभाग प्रयत्नशील आहे. यासाठी नागपूर मेट्रोसोबत एक करार करण्यात आला असून विमानतळ प्राधिकरण, पर्यटन अशा विभागासोबत तसेच ओला आणि उबर अशा मोठ्या मानांकित कंपन्यांसोबत प्राथमिक बोलणी सुरू आहे. या पुढील काळात मोठ्या महानगरपालिकांसह अ वर्ग नगरपालिका क्षेत्रातही या योजनेचा विस्तार करण्यासाठी महिला व बालविकास विभाग प्रयत्नशील आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 10,000 पिंक ई रिक्षाचे वाटप करण्याची प्रक्रिया सुरू असून त्याचा शुभारंभ आज नागपूरमध्ये होत आला आहे. पुढे 6 महिन्यात 5,000 पिंक ई रिक्षाचे वाटप करण्याचे विभागाचे उद्दिष्ट आहे.
सर्वांसाठीच एक अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे की पिंक रिक्षा ही योजना ही अतिशय महत्वाकांक्षी योजना महायुतीच्या सरकारने घोषित केली आणि पहिल्या टप्प्याचा त्याचा वितरण सोहळा आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी आपण करत आहोत.
मला अतिशय आनंद आहे की पिंक ई रिक्षा ही जी योजना महिला व बाल विकास या विभागाच्या माध्यमातून आपण घोषित केली होती, आज नागपूरमध्ये त्याचं पहिल्या टप्प्याचं वितरण हे आपण करतो आहोत. मी आमच्या महिला व बाल विकास मंत्री अदितीताई आणि राज्यमंत्री मेघनाताई आणि तसेच सचिव अनुपकुमार यादव या तिघांचेही अतिशय मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी ही योजना अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी राबवली.